ख्रिसमस नाताळाच्या पार्श्वभूमीवर ठाणे वाहतूक शाखेने एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतला. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना आवाहन करण्यासाठी थेट सॅन्टाच रस्त्यावर उतरला होता. यावेळी सॅन्टाने drink and drive, seat belt लावा, हेल्मेट वापर, सिग्नल व वाहतुकीचे नियम पाळा, स्वतःचे आणि पदचाऱ्यांची सुरक्षा हे तुमच्या हातात आहे, त्यामुळे वाहने हळूच चालवा अशा सूचना यावेळी वाहन चालकांना दिल्या. ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाठ यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ क्षेत्रातील सर्व मुख्य चौक आणि सिग्नलवर सॅन्टाने फलक हातात घेऊन नागरिकांना आवाहन केले.
त्याचं थोडंसं ग्राउंड चालू आहे आणि असं त्याचा साईन बोर्ड असणार आहे. हे ब्रेल लिपी आहे पूर्ण आणि ते बीपर आहे, त्या ठिकाणी बीपर लावणार आहे. ते आपल्याला नाही समजणार, ते फक्त त्यांना समजणार बीपर्स काय.
लोकांना एज्युकेट करण्यासाठी मोहीम चालू केलेली आहे. ही मोहीम कंटिन्युअसली तुम्ही इथं कालावधी असेल तोपर्यंत चालू असेल, त्याच्यानंतरही चालू राहणार आहे. तर सगळ्यात महत्वाचं एज्युकेट करणं होतं, कारण एन्फोर्समेंट करणं प्रत्येकाला एन्फोर्स करणं शक्य होत नाही किंवा करणंही बरोबर नाही. पण त्यांना त्यांच्या याच्यातनं हे काय गुन्हे नाही आहेत, पण हे व्हायोलेशन्स आहेत. जर व्हायोलेशन्स यांनी टाळले तर जास्तीत जास्त अवेअरनेस आपल्याकडं ट्रॅफिक रूल्सची जर पसरली तर व्हायोलेशन्स कमी होतील, नॅचरली व्हायोलेशन्स कमी होऊन जातील.
सर, आता 31st येत आहे, काय नेमके नियम आपण लागू केलेले आहे आणि तरुणांसाठी काय नेमका तुम्ही आवाहन करणार आहात?
तरुणांसाठी आवाहन करू इच्छितो की सगळ्यात आता 31st जरी येत असेल तरी 31st दरवर्षी येतो, दरवर्षी 31st असणार आहे, पण तुम्ही असाल तर ते 31st असेल. तर तुम्ही राहण्यासाठी, रस्त्यावर चालण्यासाठी, रस्त्यावर चालताना, बोलताना, वागताना जर आपण वाहतूक नियमांचं पालन केलं तर आपण असे 31st भरपूर बघाल. आणि 99% जर ड्रंकन ड्राईव्ह टाळलं, 100% जर ड्रंकन ड्राईव्ह टाळलं तर आपल्याकडे बऱ्यापैकी वाहतुकीचे म्हणजे ऍक्सिडेंट्स कमी होतील आणि 31st तर येत राहणार, पण तुम्ही नसाल.
किती पोलीस बळ लावलेलं आहे या सर्व चेकिंग वगैरे?
पोलीस बल बघा, त्याच्यासाठी वेगळं पोलीस बल असं काही हे नाही आहे, ते रेग्युलरच आहे आपलं. पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वाहतूक विभागाच्या हद्दीत 2 ड्रंकन ड्राईव्हच्या टीम्स लावलेल्या आहेत. अशा 34 टीम्स आणि माझे 17 अधिकारी त्या दिवशी 31 तारखेला असतील, 29 तारखेलाही स्पेशल ड्राईव्ह लावलेली आहे.
वगैरे काही वाढवले?
गस्त चालूच असती. गस्त म्हणजे ती अविरत चालूच आहे की 31st आज आहे, उद्या नाही, परवा नाही. पण स्पेशली असं त्याच्या याच्यासाठी की फक्त जे 17 टीम्स करत असतो ते आता यावेळेस 34 टीम्स केलेल्या आहेत.
काय कारवाई झाली सर पुन्हा?
आपल्या 1 डिसेंबर पासून कंटिन्युअसली रोज ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत माननीय आयुक्त सो डुंबरे सर आणि जॉईंट सीपी सरांच्या आदेशाने आपल्याकडे ड्रंक अँड ड्राईव्हचे डे आणि नाईट केसेस चालू आहेत. तरी प्रत्येक दिवशी जवळपास 25 ते 30 ऍव्हरेज मध्ये केसेस होत आहेत.